उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय.
पोरगी स्वप्नात आली. जावायनं मारलं वाटतं पोरीला. अजून जायला लागतंय मला. कमी जास्त काय असेल ते बघायला लागेल. काय खरं नाही जावायच. लई मोठी चूक झाली. जावाय बेवडा, पोरीचं हाल येतं. काय खरं नाही दारू पिणाऱ्यांचं.
आलं वया दोड लिकीच्या मायाचं. आबा, तुम्ही कसं काय अचानक?
आली तुझी आठवण म्हणून आलो. धर.
या.
I, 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 I. काय करते पोरे?
अहो, चहा ठेवा म्हणलं होतं हो.
चहा बी काय नको, मी जेवणच करून आलोय. त्यात आणलाय बाजार. तुला काय कमी जास्त जी काय असेल ती सांग. तुला पाहुणा हाणतो बिनतो का? दारू बिरू पित नाही ना आता? सगळं व्यवस्थित चाललंय का? जर काय कमी पडलं तर मला सांग. तुझा अजून बाप जित आहे, जोपर्यंत जित आहे ना तोपर्यंत तुला काहीच कमी पडू देत नाही.
आबा, मला काय नको बघा, मला सगळं हाय, फक्त तुम्ही आले गेले की बरं वाटतं.
बर बर. अगं तू रात्री स्वप्नात आलती ग, म्हणून मला जरा गाठच घेऊन यावं. तुला बैल जरा बरं वाटायला लागलं. बरं मी जाऊ का आता? मला रानातली लय काम माहिती, जनावर सगळी राहत ते अजून. जा तुम्ही.
अहो आबा, थांबा थांबा, टावेल.
राहा व्यवस्थित हा.
दरबार माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.